टायगर अमीर, टायगर अमीर.
उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि ह्या ऐतिहासिक विजय मिळवणारे सर्व माझे तरुण मावळे आणि उपस्थित मित्र, आज विदर्भ वीरभद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होताना हा विजय श्री विजय जो आपल्याला मिळाला तो ऐतिहासिक विजय त्यांच्या आशीर्वादाने मला आपल्याला मिळाला. म्हणून पहिल्यांदा मी जाऊन पहिल्यांदा त्या ठिकाणी नतमस्तक झालो, त्यांच्या चरणी वंदन केलं आणि आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनाही आज या ठिकाणी त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन केलं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, बंधू भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो की राहत्याचे नगरपालिकेचं अस्तित्व आल्याच्या नंतर हा पहिला एवढा मोठा ऐतिहासिक विजय आपल्याला मिळवता आला. आणि तो सगळ्या विजयाचा श्रेय जर कोणाला द्यायचा असेल तर तमाम तुम्ही समोर असणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि राहत्याच्या मतदार बंधू भगिनींना दिलं पाहिजे. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. सलग आठ वेळा आपण मला या मतदारसंघातून निवडून दिलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करता अनेक विकासाच्या योजना राहता शहर नव्हे परंतु आपण आपल्या तालुक्यामध्ये सुरू करू शकलो. आणि मग मी या विजयाबद्दल मी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. मित्रो, फार बोलण्याची आता वेळ नाही आहे. हा विजय उत्सव साजरा करण्याची वेळ आहे. एक दुर्दैवानं आपला एक शिलेदार या निवडणुकीमध्ये निवडून आला नाही, परंतु तो जरी निवडून आला नसला तरी आमच्या दृष्टीने तो निवडूनच आलेला आहे, म्हणून त्याचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी सुद्धा एक नवीन इतिहास रचला या ठिकाणी. आतापर्यंतच्या सगळ्या नगर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतानं स्वाधीन निवडून आला, त्याचं सुद्धा मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विशेष आमच्या भगिनींनी फार मोठा सहभाग नोंदवला. मी शेवटच्या दिवशी ज्यावेळी आलो होतो तर नव्वद टक्के महिला होत्या आपल्या फेरीमध्ये सामील झाल्या होत्या. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या भावांचं अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीच्या पा मागे पाठबळ उभं केलं. ज्यांना उमेदवारी आपण देऊ शकलो नाही त्यांना मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी कुठला राग आकाश आपल्या मनामध्ये ठेवला नाही आणि सर्वांनी भाजपा सेना युतीच्या उमेदवारासाठी त्यांनी काम केलं. अशा निवडणुकीत ज्यांनी पक्षाचा आदेश मानून उमेदवारी माघार घेतली त्यांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. आणि विजयाच्या श्रेयामध्ये त्यांचा सुद्धा फार मोठा त्या ठिकाणी त्यांचा सहभाग राहिला. असे असंख्य कार्यकर्ते आहेत की ज्यांनी न कळत कळत आपल्या पद्धतीने या ऐतिहासिक विजयामध्ये आपला सहभाग नोंदवला. त्या तमाम भारतीय जनता पक्ष शिवसेना कार्यकर्त्यांचं, सगळ्या गावातील नागरिकांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मी खात्री देतो वीरभद्र महाराजांच्या साक्षीनं की राजा शहराच्या विकासाकरता येणाऱ्या भविष्यामध्ये आपण कमी पडणार नाही. जे जे आश्वासन आपण लोकांना दिलेली आहेत ती सगळ्या आश्वासनाची पूर्तता आपण केल्याशिवाय थांबणार नाही. माननीय देवेंद्रजी नेहमी सांगतात, आता महाराष्ट्राला पुढे जायचं आहे, महाराष्ट्र आता
थांबणार नाही, थांबणार नाही, थांबणार नाही.
महाराष्ट्र आता राहता आता मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि सगळ्यांना विजय उमेदवारांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.